गणा आज काय आहे रे?
पंधरा ऑगस्ट
सगळ्यांना शुभेच्छा दे.
इंडिपेंडन्स डेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हॅपी इंडिपेंडन्स डे तरी म्हण.
नीट नीट म्हण की.
हॅपी इंडिपेंडन्स डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा, आणि आमचा गणा गेलता बरं का शाळेत, पण इथल्याच गेलता. गणाची पहिली शाळा आहे ना.
त्यांनी फोटो काय फॅन दिला ना बक्षीस, फॅन बक्षीस दिलं ना गेल्या वर्षी.
काय झालं? दिला हो. आमच्या गणेशनी ह्यांनी गेल्या वर्षी चौथीला होती ना, तर आमच्या गणाने त्यांनी काय दिलं शाळेला गिफ्ट?
आणि ते आता
तुम्ही
फॅन.
कितवीच्या वर्गातल्या मुलांना दिला? इयत्ता चौथी.
हा.
हां, तुम्ही काय करताय सकाळच्या पारी एलिमेंट्सचं? दाजींचं लय चाललेलं असतं माय लाईफस्टाईलचं.
माय लाईफस्टाईल.
हो का,
अगं मम्मी, तो लॅपटॉप आणलाय कशासाठी? ते करतात काय बघ बरं.
करून द्या, असं दे. त्यांना काय करायचं ते करून दे.
हम्म माझ्या शाळेचं बघावं का नाही ना
त्यांना काय करायचं?
<laughs> हे आणलाय मसाल्यासाठी मैत्रिणींनो, मसाले बिझनेस. <laughs> काय ती सगळं हिस्ट्री ठेवायची म्हणलं डोकं आउट होतंय माझं आता. ऑर्डर जास्त असते.
पण मोबाईल हँग तर.
आता ठेवायची गरज, आता काय ठेवायची, आता ठेवायची गरज नाही का?
मोबाईल माझा हँग होतोय आता.
एका क्लिकवर सगळं.
प्रिंट चला, इथं आहे ना मंडई करायची, पण काय ते सवडच व्हाय नाही अहो दाजीला. यंदाच्या वर्षी नक्की मुहूर्त लागन. काय मंडई हो नाही हो, पण गवात निघलं मागचं बाद झालं, मच्छर येत नाही तर. एकदम स्वच्छ दिसतंय हो बा ते, एकदम स्वच्छ दिसतंय. चला,
ते म्हणल्याशिवाय हिचा दिवस नाही जात नाही.
मला छान वाटतं, मस्त वाटतं मला.
ते म्हणलं.
इकडं खारका आहेत ना, त्या फोडायच्या ते आज ऊन पडलंय. आकान त्या बाहेर मिरच्या नीट करतात, उन्हात टाकल्यात का मिरच्या? नाणींचं चाललंय तिकडे ही भाजायचं ना. आमची मोठी तुपाची भरणी ना संपली या, त्याच्यामुळं कविताच्या बारक्या भरण्यावर चालवलंय काम. आम्हाला दोन दिवसाला एक भरणी लागते आता. इकडं ताईचं ना आखाचं चाललंय मिरच्या नीट करायच्या सगळ्यांना.
हा, चाललंय की.
हो का, आज जरा ऊन कडकच पडलंय, मला वाटतं मिरची टाक.
ही मिरच्या लय तिखट आहेत अगं. उन्हाळ्याची आग नव्हती होत बोटांची दाखल.
नाही, ते आता दोन महिने झालं सवय मोडली ना व, त्याच्यामुळं ती सवय मोडल्यामुळं.
हा, नाहीतर उन्हाळ्याची नव्हती आग होत अगं. मिरच्या तिखट आहेत दो बारक्या चुनर तिखट आहेत लय.
<laughs> तेजा मिरची तिखटच असते. लय ऊन पडलंय, दोन दिवस झालं मैत्रिणीने एवढं ऊन पडतंय ना, माणूस नुसतं भाजूनच निघतंय.
हम्म. लय ऊन.
थमू आली तिकडून, काय चाललंय काय नको.
आली असती काय बघायला.
काय ग थमू?
Shut down.
Sir, टीव्हीचं लगीन लावलं तुम्ही, हा? आता लॅपटॉपचं लगीन लावायचंय का? हा, घेशील का परत हातात? हा, काय बघत होता त्यात? हा, काय झालं पॅन्टीच?
Game खेळत होतो.
जाशील का परत लॅपटॉपशी?
अगं गेम खेळत होतो.
लाज वाटते का तुला? होय, हा.
एच पीचा एच पी. इकडे या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कसं. या या, ये या इकडे, चला या.
नाही, इथनच धाव आणि रट बी खा काय झाल्यावर त्याला.
या इकडे. चार्जिंग चार्जिंग लावला थांबा मी.
गाणं आहे त्यो, सगळं येतं त्याला, पासवर्ड टाकता येतो, काढता येतो. लय बेकार आहे पोरग. तिथं पालत्या उलत्या मांड्या घालू घालू बघ, पण तिथनं काय उठू नको त्या लॅपटॉपपासनं. आ
अगं नाही, ते बनवतोय का मी?
बघा, मोबाईल टी व्हीवर आता नाही, आता तो इथं ह्याच्यावर लॅपटॉपवर गेम खेळतो, पण खेळतोच. पोटमाळ्यावर लपवून ठेवत होतो आठवडाभर तर आम्ही लॅपटॉप ह्याच्या कार कारण.
मला ते मला कधीच माहिती होतं की त्याला फोन ठेवलाय.
मग आता काय करायचं?
आयडिया.
काय आयडिया?
मम्मी
काय झालं?
आज मम्मी मला शॉपिंगला नेणार आहे फक्त
आ
दिदी, गोळ्या कशाला आहे मला सांग.
तिच्यासाठी.
बाय, कोणाच्या गोळ्या खाते तू?
त्या माझ्याच गोळ्या आहेत हं?
हा.
बाळा, मी फूड टेक्नॉलॉजीला आहे.
शांत बस. गुगलला सर्च करावं लागेल.
नेटला नाही.
दिना.
हम थोड़ा वेळ सर्च करूंगे.
मम्मीच्या टेबलचा.
का ग, काळा दिसताय तुम्ही दोघी बी? अगो, लईच काळ.
आम्हाला लय काळा आवडतो राहायला दोघीला.
नाही.
हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले
हमें हा काले होत
चित्र
हैं.
काले होत क्या हम दिलवाले हे.
चित्रात लईच ग नाही अगं. का म्हणता मैत्रीण, कॅमेरा पुसते.
मैत्रिणींना आम्हाला गोरं करत नाही, फक्त आपल्या पुरता कॅमेरा गोरा करतो
आता
होय आंटी,
आमच्या
लय चमकाय लागला अगं.
हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले हैं.
आमच्या पुरता काळा का. दीदीचा काय मोबाईल,
ए चला ना आया ना जेवायला. ताई चला.
दीदीचा मोबाईल आण.
मी काय म्हणते, ये ना जेवायला.
आता जस्ट जेवले मी.
कोणाच्या गोळ्या आहेत का भाऊजी?
हे मेरी गोळी है.
मी बी माघारी
खा की मग, तिथं बरोबरच चिन्ह केलंय, सकाळचं एक संध्याकाळचं.
नाही ना, मला सर्च करायच्या गोळ्या चेंज झाल्या का होत आहे माझ्या, असं वाटतंय. मी सोमच्या खाल्ल्या रात्री, सोमचा डोस घेतला एक.
मला वाटतं
माझ्या साऱ्या अंगातनं घाम निघतोय.
असं नका करू.
अगं बाई,
मी मी आताच वांग केले, आकाशा मसाल्याचं वांग केले.
कसलं लागलं ग?
ए हे घे.
आता जमाना झाला संपत आला तरी मी कॅश नाही दिलं मैत्रिणींना. मला तर नाही अहो, एखाद्या दिवशी असं वाटतं की आकाश
काय वाटतं?
काय नाही वाटत.
मी मागितलेत का पैसे तुला? सांग. मी कधी तुझ्याकडे आजपर्यंत आले का?
भात तू का तरी इकडं.
माझे पैसे दे म्हणा.
मला तिथे एक एक तुकडा पापडाचा दे की
हम्म.
तिथे, एक तुकडा पापडाचा दे.
मला भैया.
लेकीने आज वांग
तिथे एक तुकडा पापडाचा दे.
माझ्याकडे
एवढा कशाला देते? मी जेवली, मला फक्त पापड.
नाणींना पण कर की ताट. ताई या.
Thank you thank you म्हणा पाहिजे.
ना
दे ना.
ए हाय हाय.
तुम्हाला ताट घ्या. थांब ना, भात राहिला.
किती माझं आहे तुझं आहे.
काय राहिलंय त्यात अजून?
तुझं आहे, गणेश.
शी माझं आहे का?
थांब ना.
अजून काय द्यायचंय ह्यातमध्ये?
डेकोरेशन करायची मम्मी, डेकोरेशन
आ जेवताना कुठं डेकोरेशन असतं का?
ही करते मित्र. पापड आहे इथं,
हा हा सांग.
पापड आहे, चपाती आहे, भात आहे, लोणचे
थांब ना, ते आलू ती भात भातवाडी.
आणि इथं भात आहे.
हा तुम्ही म्हणता त्या तुपाच्या भरण्या कशाला हे करताय, पण अहो ते काय झालं, दुकानात ना पप्पांनी आणलं ते त्या कविताच्या त्या दिवशी पिशवी दिली त्या कविताने द्यायला आणि ती माघारी घेऊन आला ना. आज आम्हाला भाजायला तूप नाही, त्याच्यामुळे आम्ही ह्यांचं कविताचं ना दिलेलं दुकानदारांना तीच संपवली तो का. आणि दोन दिवसात जर नाही नेलं ना ही चेरी भरण्या संपून जाते ना उद्याच, एक बी राहत नसते.
आता शिकू दोन संपल्यात. थांब ना बाई.
भल्या खा ना.
मी जेवले आहो, मी हीच भाजी केली हीच.
हो का, ही दिदी असलं काय बी खायला करतील, मग मी अशी ना जाड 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 होत चालली आहे, काय करू? होय ताई, नानीची ओळख झाली, तुमची ओळखच होई नाही माणसांना, ओळखा ना तीच तुम्हाला माणसं. <laughs> या जेवण करा.
जेव.
वांग कुणी करावं
हम्म तुम्ही माणसाला आका परवा दिवशी बी वांग आहो ती अर्धा किलो आणली होती, त्यातलीच पाच वर राहिली होती, ती आता केल्यात.
कधी केलंच नाही. अर्धे ना भात
आमच्या नानींनी भोपळा आणलाय.
दिदे?
मला अर्धे.
एका मिनिटात सर्च कर ना तू दिदे.
हा
हे दिदे, एका मिनिटात सर्च केलं असतं तर मग
ना तुम्हाला भाजीला
सर
सोमला ताप
सरळ बसावं,
ताप आला का?
आलतं की सोमला ताप?
त्याच्या
किती तापाची?
इतकं बी ताट नका बसू, थोडं लावा.
बॅक्टेरियल इन्फेक्शन.
हम्म कसलं झालंय वांग?
छान आहे.
अच्छा.
गणेश सर इकडं, वैभव सर तिकडं.
माझ्यावर नाही केलं.
वैभव सर कसलं लागतंय
नाही नाही नाही
ते लोणचं चाटते.
किती काय केली ही कशाला
ते लोणच्या वय तर
लोणच्यावर स्पेशल.
काल
रात्री आम्ही दोघांनी भातच खाल्लाय नुसता, वैभवनी म्या कोणीच नव्हतं जेवाय, हे गेली वास्तू.
हा, वैभव एकटाच भात खाल्ला होता रात्री.
आणि कस काय कस काय मागत होता
येतात तिकडे वय.
मनीषाला म्हणायचं नाही तर मनीषाला म्हणायचं तू भात दे, मनीषा म्हणजे तुझी भाजी आण. ह्यो हा, मग मला तुमचा भात द्या म्हणला अगोदर मला.
वांग दि म्हणल्यावर म्हणला संपून गेलं, मग मोनाने आणून दिलं.